नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. सकाळी 10 वाजलेपासून मराठ्यांना सरसकट OBC आरक्षण द्या या आणि मराठी आणि कुणबी एकच असा अध्यादेश काढा म्हणून आदी आणि इतर मागण्यांसाठी आमरण उपोषणाला बसणार असल्याची 4 महिन्यापूर्वी घोषणा केलेल्या मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil यांनी आमरण उपोषणाला प्रारंभ केला आहे. त्यांच्या या उपोषणाच्या स्थळी आज माजलगावचे आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके, बीडचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर, धाराशिव कळंबचे शिवसेना उबाठाचे आमदार कैलास घाडगे पाटील, उमरगा लोहाराचे आमदार प्रवीण स्वामी, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपाल सिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, परभणीचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव अशा अनेक आमदार आणि खासदारांनी सत्ताधारी पक्षातील पण आणि विरोधातील जर Manoj jarange patil यांची आझाद मैदानावरील उपोषणस्थळी जाऊन भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना पाठिंबा असल्याचं पण स्पष्ट करून दाखवलं.
मला फाशी दोन्ही हात बघा ना.
अरे आवाज येत नाहीये.
या ठिकाणी आमरण उपोषण सुरू झालेले आहे बांधवांनो, आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. आपण बघतोय ही प्रचंड विराट अशी गर्दी या ठिकाणी आहे आणि पत्रकार बांधवांशी मनोजदादा जरांगे पाटील संवाद साधतायत. ही प्रचंड गर्दी आपल्याला राज्याच्या
सर्व मुंबई बंद झालेले आहे. मराठे रस्त्यावरच आंदोलनाला बसलेले आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकता सगळेजण या लोकांच्या.
सरकार मनोज जरांगे पाटील यांचं हे आमरण उपोषण जे त्यांनी आजपासून सुरू केलं आहे त्याची गांभीर्यानं दखल घेणार की नाही हे दुपारपर्यंत कळालं नव्हतं. दुपारी अशीच कुजबूज ऐकू येत होती की मराठा मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक आहे, त्या बैठक पार पडेल आणि शक्यतो संध्याकाळी राज्य सरकारचं शिष्टमंडळ येऊन मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करेल असं हे होतं. मात्र तसं काही घडलेलं आज आत्ता 5:30 वाजेपर्यंत तरी काही ठोस असं त्याबद्दल कळू शकलेलं नाही. मात्र दुसरीकडे एक चर्चा सुरू आहे, ती म्हणजे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या त्या आंदोलनाला आणखी एक दिवसाचं मुदतवाढ किंवा एक दिवस आणखी एक दिवस वाढवून देण्याचं विचारात मुंबई पोलीस आहेत असं कळतं आहे. मात्र तिकडं दुसरीकडं जे मनोज जरांगे पाटील आणि मराठ्यांचा OBCमधून आरक्षण मिळावं या मागणीच्या आंदोलनाला मागणीला विरोध करणारे म्हणून स्पष्ट अशी ओळखले जाणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी आझाद मैदान पोलीस चौकीत जाऊन आज जे मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं आहे त्याच्या विरोधात तक्रार दाखल ते करत आहेत आणि त्यात ते त्यांनी अटी आणि शर्तीचं पालन केलं नाही हा प्रामुख्यानं त्यांच्या तक्रारीतला मुद्दा आहे. तर मनोज जरांगे पाटील यांनी आपलं बलिदान गेलं तरी हरकत नाही, पण माझ्या मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे असं हे करतच मी आता आर आणि पारची लढाई सुरू केली आहे आणि मराठ्यांच्या ज्या आम्ही मागण्या केल्या आहेत त्या मागण्या पूर्ण करून गुलाल घेऊनच आपण इथून जाऊयात असंही सांगितलं आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सनदशीर मार्गाने लोकशाहीमध्ये सर्वांनाच आंदोलन आपल्या मागणीसाठी उपोषण वगैरे करण्याचा हक्क आहे, मात्र एक हेच हवं असा हट्ट कुणी करू नये अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणावर त्यांनी आपलं वक्तव्य केलं आहे. तिकडं भाजपकडूनच खासदार झालेले आता माजी असलेले हरिभाऊ राठोड, जे की सनदी अधिकारी पण होते, त्यांच्या मते मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देता येऊ शकतं आणि तेही एका दिवसात देता येतं. त्याबद्दलचं त्यांनी त्यांचं सूत्र पण सांगितलं आहे. पण त्यांचं हे सूत्र त्यांनी काय सांगितलं आणि कुठल्या नियमात बसवायचं हे सांगितले, हे त्यांच्याशी संपर्क करून सरकारनं आणि आरक्षण मागणाऱ्या मराठा समाजातील पण ज्येष्ठ लोकांनी त्यांच्याशी संपर्क साधून काय आहे ते त्यांचं सूत्र ते तरी समोर आणणं गरजेचं आहे. दुसरीकडं वास्तविक पाहिलं तर कुठल्याही समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी जो राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग आहे त्या आयोगानं हा समाज हा कसा पीडित आहे, कसा दिनदुबळा आहे हे त्यांनी त्यांच्या त्या जे फॉर्म आहे त्याच्यात तो बसलं की ते मग त्या समाजाला आरक्षण देण्याची गोष्ट हे सूचना केंद्र सरकारला करतात आणि त्यानंतर आरक्षण मिळू शकत असतं. मात्र राजकारण्यांनी आणि समाजातीलही काही पूर्वीच्या यांनी कोपराला, मराठा समाजाच्या कोपराला गुळ लावला आहे आणि त्या गुळाच्या ह्याच्यावर भुलवत ठेवण्याचं काम सध्या सुरू असल्याचं दिसतंय. आता मग या याच्यावर काय होणार? खऱ्या अर्थानं राज्य सरकार याच्यात गांभीर्यानं विचार करून याच्यातून काहीतरी सुवर्णमध्य असा मार्ग काढणार की नाही हे आता एक दोन दिवसात कळेल. तसं पाहिलं तर सध्या सणासुदीचे दिवस आहेत. मुंबईमध्ये गणेशोत्सव मोठ्या साजरा केला जातो, त्या गणेशोत्सवाचं पण गर्दी असते आणि त्यात ही मराठा समाजाची पूर्ण महाराष्ट्रातून आलेला जो जनसमुदाय आहे त्यामुळं मुंबई अनेक ठिकाणी जाम झाल्याचं पण चित्र पाहायला मिळालं. आज सतत अधूनमधून पडणाऱ्या पावसामुळं ह्या आंदोलन करणाऱ्या लोकांनीही मग छत्रपती शिवाजी टर्मिनस रेल्वे स्टेशन असो, चर्चगेट असो किंवा मुंबई महापालिकेची इमारत असो, यात आसरा घेण्यासाठी ती थांबल्या. त्यामुळं साहजिकच मुंबई महापालिकेनं आपली सर्व कार्यालयाची गेट बंद केली. तर छत्रपती शिवाजी टर्मिनस रेल्वे स्टेशनहून लोकांना तुम्ही इतर स्टेशन गाठा आणि तिथून रेल्वे पकडा असं आव्हान करावं लागत आहे. त्यामुळं इकडं मनोज जरांगे पाटील आपल्या सर्व सहकाऱ्यांना, लोकांना त्रास होईल, लोकांचं ह्याच्यात अडथळा येईल असं काही करू नका असं ते वारंवार सांगत आहेत. परंतु अपुरी जागा, पडणारा पाऊस यामुळं ना जरांगे समर्थकांना त्यांना सर्व पटत असून पण आपल्या शरीरात बचाव करण्यासाठी आसरा घ्यावा लागत आहे. तर जे मुंबईकर कामासाठी या परिसरात आले आहेत त्यांना परत घर गाठायचे म्हणून त्यांना रेल्वे स्टेशन गाठावं लागत असणार आहे. आज आपण यासोबत संतोष तौर आणि विविध यांनी पाठवलेले मुंबईतील आंदोलनाचे जी चित्रफीत एकत्र आपण चित्रफीत केली आहे ती याच्यासोबत देत आहोत. गेले 3 दिवस झालं धाराशिव शहर आणि जिल्ह्यात पाऊस सतत येतच आहे. कधी तो हळूहळू असतो, आज मात्र पावसानं मनावर घेतल्याचं दिसून येत होतं. आज सकाळी साधारणतः 9 ते 10च्या दरम्यान जोरदार पाऊस झाला आणि नंतर त्यानंतर 1-1.5 तासानं परत तसाच पाऊस झाला. आता पाऊस दुपारी उघडलेला आहे, मात्र रात्रभर पावसाची रिपरिप सुरू होती आणि सकाळी तर त्यांना जोरदार आहे. तर या पावसामुळं धाराशिव शहराला जे योग्य अशा शहरात सोयीसुविधा असल्याच्या कारणामुळं ठिकठिकाणी पाणी साठलं होतं. रस्त्याने पाणी असं जणू काही ओढा वाहतोय असं पाणी वाहत होतं. नुकताच मोठा गवगवा करून जे बसस्थानक बांधलं आहे त्या बसस्थानकाला तर एखाद्या तळ्यासारखं स्वरूप आलं होतं. आमचे ज्येष्ठ मित्र मुकेश नायगावकर यांनी धाराशिव परिसरात सकाळपासूनचा पाऊस आणि बसस्थानकाची काय अवस्था झाली याबाबत जी चित्रफीत तयार केली आहे ती आपण यासोबत जोडत आहोत. आज एक सांगायचं राहिलं, जिजाऊ चौक ते शहर पोलीस स्टेशनच्या दरम्यान पाणी एवढं वाहत होतं की आज नूतन प्रशालेत जाणारी एक विद्यार्थिनी पाण्याचा अंदाज न आल्यामुळं आणि तिथं खोदून ठेवलेल्या गटाराचं पण तिला काही न कळाल्यामुळं ती पाण्यात पडली होती. मात्र लागली <clears throat> काही लोक तिथं असलेल्या लोकांनी तिला लागली सहकार्य केलं आणि पाण्यातून बाहेर काढलं आहे. आता किमान या बालकांना, नूतन प्राथमिक शाळेतील बालकांना या पुढच्या पावसात तरी, म्हणजे पावसाळा सलग सुरूच राहणार आहे आणि हवामान खातं आणि हवामानविषयक अभ्यासकांच्या म्हणण्याप्रमाणे अजून धाराशिव शहर जिल्हा परिसर या भागा या येत्या 2-3 दिवस पाऊस असाच चालू राहणार असं सांगितलेलं आहे.
असो, आपण इथंच थांबू. आजही याही व्हिडिओमध्ये ज्यांनी त्यांच्या घरातील गणपती मूर्ती स्थापना केलेली आहे ते फोटो पाठवले आहेत, ते याच्यात दाखवतो. आता इथं थांबूया. आपण आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.